नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण भूमी अभिलेख या जी भरती निघलेली आहे आपण त्याच्याविषयी बोलणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, पहिले पण आपण व्हिडिओ टाकला होता भूमी अभिलेख याविषयी. त्याच्यामध्ये तुम्हाला रिक्त पद जे आहेत की सरकारनं म्हणजे टोटल रिक्त पद आहेत एक हजार एकशे साठ पद रिक्त आहेत टोटल मित्रांनो. पण त्याच्यातले फक्त नऊशे तीनच पदे भरण्यात येणार आहेत. किती? नऊशे तीन पदे भरण्यात येणार आहेत. तर त्याच्यामध्ये कुठे कुठे भरण्यात येणार आहेत हे बघा, पुणेमध्ये त्र्याऐंशी पद, कोकण मुंबईमध्ये दोनशे एकोणसाठ, नाशिकमध्ये एकशे चोवीस, अमरावतीमध्ये एकशे सतरा आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये दोनशे दहा आणि नागपूरमध्ये एकशे दहा पदे भरण्यात येणार मित्रांनो. असे टोटल किती नऊशे तीन पदे भरण्यात येणार आहे. याच्या अगोदरचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे मित्रांनो. फक्त हा व्हिडिओ याच्यासाठी, या पर्पजसाठी तुम्हाला मी बनवलेला आहे की एक ऑक्टोबर पासून फॉर्म चालू झालेले आहेत, बरोबर. आता खूप मुलं असे आहेत की त्यांनी विचार केला असेल की आपण शेवटच्या दिवशी भरूया, नंतरला भरूया, असा विचार केला असेल मित्रांनो. तर मी तुम्हाला आता सांगू इच्छितो की चोवीस ऑक्टोबर शेवटची तारीख आहे, बरोबर. चोवीस ऑक्टोबर शेवटची तारीख आहे. तर त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की जेवढ्या लवकर तुम्ही, चोवीस ऑक्टोबर ही शेवटची तारीख आहे मित्रांनो, जेवढ्या लवकर होतील, आता दोन तीन दिवसच बाकी आहेत, जेवढ्या लवकर होतील तेवढ्या लवकर तुम्ही फॉर्म भरा. आता वेळ बघू नका की बाबा कधी काय कसं. आणि ही जी परीक्षा आहे ही होणार आहे तेरा नोव्हेंबर, बरोबर, तेरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर आहे का ना, या कालावधीमध्ये. पण आता अशी पण अपडेट आलेली आहे, जर आचारसंहिता जर लागू होत असेल किंवा आचारसंहिता लागू जर झाली हे दिवाळीच्या नंतर, तर ही तारीख लांबण्याची शक्यता, दाट शक्यता आहे, ही तारीख लांबू शकते, बरोबर, तेरा आणि चौदा नोव्हेंबर. तर सगळ्यात महत्वाचं मेन म्हणजे कसं आहे मित्रांनो, आता ज्यांचा फॉर्म भरणं बाकी असेल त्यांनी पटापट फॉर्म भरून घ्या, कारण की तारीख शेवटची चोवीस ऑक्टोबर आहे, तारीख काय वाढणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट, तेरा ते चौदा नोव्हेंबर म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये, तर ज्या म्हणजे तयारी तुमची चालू असेल ती तयारी चांगली चालू ठेवा. आणि ज्यांनी फॉर्म भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण गेलेली वेळ परत येत नाही. दिवाळी दसरा तुम्ही तेव्हा साजरी करा जेव्हा तुम्ही ती एखादी पोस्ट काढता. दिवाळी दसरा तेव्हा साजरी होते की एखादी पोस्ट काढल्यानंतर दिवाळी त्याला म्हणतात. की असं नाही आपण एक तर फॉर्म भरला पण नाही, फॉर्म भरला असेल अभ्यास केला पण नाही. दिवाळीसाठी तुम्ही एक दिवस द्या, काही हरकत नाही, पण दिला नाही तरी चालेल, कारण कसं आहे की पोस्ट भेटल्यानंतर दिवाळी दसरा साजरी केली जाते मित्रांनो, हे तुम्हाला सगळ्यालाच माहित आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांनी फॉर्म भरून घ्या. आणि तेरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर ही एक्झाम डेट आहे, ऑफिशियल एक्झाम डेट आहे. कदाचित ही डेट पुढे एक्सटेंड म्हणजे वाढू पण शकते, किंवा त्याच डेटला एक्झाम होऊ शकते, पण आचारसंहिता जर लागू झाली तर डेट वाढण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. पण मी तुम्हाला सांगतो, ज्यांनी फॉर्म भरले नसतील फॉर्म भरून घ्या, अभ्यासाची चांगली तयारी चालू ठेवा. दिवाळीमध्ये जास्त वेळ वाया न घालता जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला व्हिडिओला तर लाईक कराच, पण चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you.